आत्ताच दादा दादा म्हणालेत की मी काँग्रेस पक्षाबद्दल काही बोलणार नाही परंतु प्र प्रवेश झाल्यानंतर त्यात मग उद्याच्या निवडणुकीमध्ये आगामी निवडणुकीमध्ये आव्हान कोणाला असणार आहे कोणत्या पक्षाला असणार आहे आव्हान असं आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे अर्थातच महाविकास आघाडीलाच आव्हान राहील ना त्याच्यामुळं महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना आहे परंतु पक्ष नेतृत्वाने समजा वेगळा निर्णय घेतला स्थानिक पातळीवर तसा विचार करावा लागला पण आज आमचं आव्हान हे महाविकास आघाडी आगामी निवडणुकीमध्ये भाजप राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना स्वराज्य संसदेच्या निवडणुकीमध्ये लढणार आहे का तरुण लढणार हा निर्णय कसा आहे की महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्रित काम करतो भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब करताय शिवसेनेचं नेतृत्व आदरणीय साहेब करतायत आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व आदरणीय दादा करताय या तीन नेतृत्वाने मिळून निर्णय घ्यायचा आहे त्याला आम्ही दिलो पण स्थानिक पातळीवर अशा पद्धतीचं कोणी म्हणत असेल की आम्हाला स्वतंत्र लढायचं आहे तर त्याला आम्ही तयार परंतु महाविकास आघाडीच्या नेतृत्वाचे निर्णय आम्हाला बद्धनकारक राहील आगामी कॅबिनेट एक्सपॅन्शनमध्ये मंत्रीपद तो विषय काय माझा नाही आहे तो विषय आदरणीय मुख्यमंत्री दादांचा विषय आहे कोणाही कार्यकर्त्याला मंत्री होऊ नये असं काही वाटत नाही तर पहिल्या टर्म बसून इच्छुक आहे आणि आणि हा माझ्यासाठी प्रश्न नाही दादाला ठरलं माझ्या समोर दोन दादांची जेव्हा चर्चा झाली तेव्हा ना मिनलताईला कमिटीवर घ्यायचे ना गोकर्णाजीला कमिटीवर घ्यायचे ना दादा त्यांनी एकच सांगितलं की माझ्या भागाचा जो काही विकास व्हायलाय तो विकास झाला पाहिजे माझ्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून काही सहकारी काम करत आहेत त्यांचा सन्मान झाला पाहिजे या भावनेनं आणि तुम्ही एकदा बोलल्यावर खरे बोलणारे नेते आहात म्हणून तुमच्या सोबत मला काम करायचे ही भूमिका आमच्यासमोर मांडलेली आहे त्याच्यामुळं आणि एक गोष्ट आहे की कार्यकर्ता आहे तुम्हाला जसं वाटते की मी मंत्री व्हावं माझ्या सहकार्याला वाटते मी मंत्री व्हावं का वाटते की गेल्या अनेक वर्षापासून काम करतो काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिलीच पाहिजे उद्या समजा मिनलता वेगळी छाप वाढली आपण बघितलं की त्या काम करताना कशा कर पद्धतीने आणि पक्ष नेतृत्वाने एखादी जबाबदारी दिली तर ही चर्चा झाली होती असं काही दिसतं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे आणि संधी देणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे आपण <laughs> बघतो मिनल मिनलताईचा एक प्रश्न मिनलताईचा अजितदाता गटामध्ये जो प्रवेश होणार आहे तो प्रवेश म्हणजे एम एल सीमध्ये मध्ये त्यांना संधी मिळेल अशी त्यांची चर्चा आहे तर फॉर्म भरायची शेवटची तारीख आज आहे मी मी आणि त्याच्यामुळे प्रवेश न करता संधी कशी मिळेल त्याच्यामुळे ही संधी हुकली मिनलताईचा प्रवेश पुढची संधी मिळाली पाहिजे याच्यासाठी मी जिल्ह्याचा नेता म्हणून प्रयत्न करेल त्या गैर काय मिळलताईचा प्रवेश होणार होता अशी चर्चा होती पण होणार होता उशीर का, का, चर्चा झाली मतदारसंघामध्ये आपल्या भागात प्रवेश तसं तर मुंबईला करता आला असतं ना पण त्यांच्या सगळ्यांची भावना होती की मतदारसंघामध्ये सगळ्यांना घेऊन आपण एकत्रित प्रवेश केला पाहिजे म्हणून त्यांनी नरसी या ठिकाणी निवडणं सर्वांना योग्य किंवा सगळ्यांना सोयीचं व्हावं थँक्यू थँक्यू